नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. बीडमध्ये आज मराठ्यांच्या एकजुटीचा महाप्रलय जमला असून मराठा आरक्षण आता कसं आणायचं ते बघाच, मराठा आरक्षण मिळवणारच असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. मराठा समाज आतापर्यंत शांत आहे, पण सरकारने झोपू नये असे म्हणाले. ते येवल्यात येडपट माझी शाळा काढताय, याला मंत्री कुणी केला असा सवाल करत मनोज जरांगे यांनी राज्याचे मंत्री छगन भुजबळांवर तुफान हल्ला केलाय. राज्य सरकार वेळ काढूपणा करत मराठ्यांची फसवणूक करते, आम्हाला सुद्धा मर्यादा आहे, आम्ही तरी किती दिवस दम काढणार, मराठ्यांना विचारल्याशिवाय मी काही करणार नाही, आपण फक्त लढायचं नाही तर जिंकायचं सुद्धा आहे असं मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे अंतरवाली सराटीनंतर आता मुंबईत धडकायचं आहे असं म्हणत 20 जानेवारीपासून मुंबईत मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण करण्याची मोठी घोषणा मनोज जरांगे यांनी केली आहे. मी यांना मॅनेज होत नाही, हाच यांचा प्रॉब्लेम आहे. पैसा आणि पदाशी माझं जमत नाही, इंग्रजीशी जमत नाही, त्यामुळे त्यांना आरक्षण देण्याशिवाय पर्याय नाही. मी खाऊन जगण्यासाठी जन्माला आलो नाही, मी मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. काही झालं तरी हरकत नाही, त्यांना मला शत्रू मानलं तरी हरकत नाही, तुम्ही सोबत असल्यावर मी सरकारला विचारतही नाही असं मनोज जरांगे यांनी म्हटलं असून मराठा आरक्षणालाही लढणाऱ्या आंदोलकांना पोलिसांनी 18 जानेवारीपर्यंत नोटिसा दिल्या आहेत. त्यानंतर बोलताना मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे की तुम्ही ट्रॅक्टर दाबू शकता पण मराठ्यांना दाबू शकत नाही. आतापर्यंत खूप झालं, आता मुंबईत 20 जानेवारी रोजी मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण करण्यात येईल, त्यासाठी मराठ्यांनी शांततेत मुंबईत यायचं आहे. मराठा आंदोलन जाळपोळ करू नका, जो जाळपोळ करेल तो आपला नाही असं मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. या मोठ्या बातमीसहित थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.